पहिलीच बातमी आहे राजकीय वर्तुळातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संदर्भात. उपमुख्य अजित पवार परळीमध्ये दाखल झालेले आहेत आणि परळीमध्ये तीन ठिकाणी शंभर शंभर किलो फुलांचे हार सुद्धा आहेत असंही पाहायला मिळतंय. पालकमंत्री झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा हा पहिलाच परळी दौरा आहे. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे सुद्धा या दौऱ्यामध्ये उपस्थित आहेत. राजीनाम्यानंतर पहिल्यांदाच धनंजय मुंडे ऍक्टिव्ह पाहायला मिळत आहेत. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्या सोबत आहेत. सचिन, एक गोष्ट तर कशा प्रकारे अजित पवार यांची यांच्या स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे आणि दुसरीकडे परळीमध्ये जे बेदम मारहाणीचं प्रकरण झालेलं आहे दोन ते तीन दिवसांअगोदर, त्यावर आज अजित पवार बोलू शकतात का?
नक्की श्रद्धा, आजचा जो बीड जिल्ह्याचा दौरा आहे अजितदादा पवार यांचा तो महत्त्वाचा मानला जात आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय होता की आज जो मारहाण झाली होती त्या तरुणाला, त्या मारहाणीच्या निषेधार्थ आज बीड बंदची हाक देण्यात आली होती. मात्र काही कारणास्तव तो, तो बीड बंद काही स्थगित करण्यात आलेला आहे आणि आज अजित पवार हे बीड जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांनी परळीमध्ये परळी वैजनाथांचे दर्शन घेऊन या दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. परळीमध्ये मोठ्या प्र प्रमाणात त्यांचं जंगी स्वागत देखील करण्यात आलेलं आहे आणि या बीडच्या दौऱ्यामध्ये आता ते पुढे विविध तालुक्यांमध्ये जाणार आहे आणि त्या तालुक्यांमध्ये भेट घेणार आहे. मात्र या दरम्यान ते बीड जिल्ह्यामधील बीड जिल्ह्यामध्ये नियोजन समितीची बैठक देखील घेणार आहे आणि त्यानंतर ते पत्रकारांशी संवाद साधणार आहे आणि त्यामध्ये ते नेमकं काय बोलतात, या सर्व प्रकरणावर ते, ते काय भाष्य करतात आणि कुठले सूचना ते करतात ते पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. असं देखील म्हटलं जात आहे की शिवराज दिवटे या जखमी तरुणाशी ते भेट देखील घेऊ शकतात अशा शक्यता आहेत. आणि आज जो दौरा आहे दिवसभराचा दौरा, त्या दौऱ्यामध्ये नेमकं ते बीड जिल्ह्यांसाठी काय काय का सूचना देतात, कुठल्या कुठल्या विषयावरती ते निर्णय घेतात आणि कुणाकुणावर कारवाई करते हे प्रामुख्यानं महत्त्वाचं राहणार आहे. कारण की या गेल्या काही दिवसांमध्ये मारहाणीच्या घटना पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये वाढल्या आहेत. याच अनुषंगाने काही सूचना ते पोलिसांना देतात का किंवा काही कारवाई ते करतात का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं. त्यानंतर दुपारी डी पी डी सीची बैठक देखील आहे, त्या बैठकीमध्ये नेमकं काय होतं, एकंदरीत या दौऱ्याचं सार काय निघतं हे संध्याकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये पाहायला मिळेल. श्रद्धा.
अगदी नाही, बरोबर आहे. पालकमंत्री झाल्यानंतर बीडमध्ये अजित पवारांचा हा पहिला दौरा आणि आज कोणाकोणाला मार्गदर्शन करतात, काय बोलतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. लक्ष असेल, अपडेट घेत राहू. सचिन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.